नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विज्ञान प्रदर्शनी हे विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक सुप्त गुणांना दिशा देणारे व्यासपीठ, चंद्रकांत दिवठे. लाखांदूर येथील शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ कृषी महाविद्यालयात विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील विविध समस्यांवर तोडगा काढून विज्ञानाची सांगड घालून नवनवीन प्रयोग तयार करून त्या प्रयोगातून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसह अन्य नागरिकांच्या उन्नतीसाठी फायदेशीर ठरत असल्याने विज्ञान प्रदर्शनी हे विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक सुप्त गुणांना दिशा देणारे व्यासपीठ असल्याचे मत चंद्रकांत दिवठे यांनी व्यक्त केले. ते नऊ डिसेंबर रोजी स्थानिक लाखांदूर येथील शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ कृषी महाविद्यालयात आयोजित विज्ञान प्रदर्शनीच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते. ते पुढे म्हणाले, लाखांदूर हे तालुक्याचे ठिकाण असून या ठिकाणी येणारे बहुतांश विद्यार्थी हे ग्रामीण भागातील असतात. विद्यार्थी ग्रामीण भागातील असल्याने विद्यार्थ्यांना शेतकऱ्यांच्या व ग्रामीण भागातील नागरिकांच्या विविध व्यथा माहीत असतात. ह्या अडचणींवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून कशा पद्धतीने तोडगा काढता येईल याचा विचार विद्यार्थ्यांच्या मनात आहे आणि यातूनच त्यांनी आज आयोजित केलेल्या विज्ञान प्रदर्शनीत मॉडेल तयार करून मांडले आहेत. शालेय स्तरावरील एकदिवसीय विज्ञान प्रदर्शनीला उद्घाटक म्हणून लाखांदूर पंचायत समितीचे कनिष्ठ विस्तार अधिकारी भगवान वरवटे, अध्यक्ष म्हणून शिवाजी शिक्षण संस्थेचे सहकार्यवाह चंद्रकांत दिवटे उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य अर्जुन राठोड, रमेश भैया, मुलचंद गहाणे, रामदास सावरकर, अतुल भुरले, प्रकाश देशमुख, मुरलीधर निमजे, फागो गडीखाये, नागोसे यांसह माता पालक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती व नजीकच्या गावातील सरपंच, गावातील नागरिक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्रास्ताविक जयंत झोडे, संचालन शैलेश प्रधान तर आभार तोषित नागतोडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पियुष मेश्राम, दिगंबर टेंभुर्णे, दुर्गेश दिवटे, जयंत बोरकर, हरिकृष्ण दिवटे, लुईस रहेले, मनोज लोते यासह अन्य शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.